नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूरमध्ये अण्णाभाऊ साठे पुतळ्यावरून संघर्ष तेज, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचा जाहीर पाठिंबा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त इस्लामपूर तहसीलदार कचेरी चौक येथे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाज व पुरोगामी संघटनांच्या वतीनं पुतळा स्थापन करण्यात आला आहे. हा पुतळा सामाजिक समता, परिवर्तन आणि बहुजन आत्मसन्मानाचे प्रतीक ठरत आहे. सदर पुतळा सध्या तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आला असून तो पर्यायी जागा उपलब्ध होईपर्यंत हटवला जाणार नाही, असा ठाम निर्णय संघटनांनी घेतला आहे. या भूमिकेला अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेने जाहीर पाठिंबा दिला असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय पिराजी थोरवडे यांनी या संदर्भात ठाम भूमिका मांडली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे बहुजन समाजाचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा पुतळा हटवण्याचा कोणताही प्रयत्न हा सामाजिक अन्याय ठरेल. आम्ही सर्व पुरोगामी संघटनांच्या व मातंग समाजाच्या खांद्याला खांदा लावून उभे आहोत, असे पिराजी थोरवडे यांनी सांगितलं. संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं की हा लढा केवळ पुतळा टिकवण्याचा नसून बहुजनांचा आत्मसन्मान व इतिहास वाचवण्याचा लढा आहे. संविधानिक मार्गाने हा लढा पुढे नेण्यात येणार असून अन्यायाविरोधात आवाज बुलंद केला जाणार आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
आहे. त्या पाठिंब्याचा तपशील मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतो. जाहीर पाठिंबा पत्र. इस्लामपूर येथे तहसील कचेरी चौकात सर्व पुरोगामी संघटना व मातंग समाज यांच्या वतीने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आलेली आहे. हा पुतळा ही एक केवळ मूर्ती नसून सामाजिक न्याय, समतेचा संदेश आणि बहुजन समाजाचा प्रेरणास्रोत असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांची साक्ष आहे. सदर पुतळा पर्यायी जागे उपलब्ध होईपर्यंत हटवू नये अशी आमची ठाम भूमिका आहे. अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या वतीने सामाजिक चळवळीस व आंदोलनास पूर्ण जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. सदर पुतळा स्थापन करणाऱ्या सर्व पुरोगामी संघटना, मातंग समाज बांधवांचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा आणि संघर्षाचा सन्मान राखला गेला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
थांबा थांबा.
तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.